Massajog गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपास निर्णायक वळणावर असताना आता आणखी एक CCTV footage समोर आलंय. walmik karad यांचे सहकारी आणि कारेगावचे सरपंच balaji tandale यांचे हे CCTV footage आहे. या फुटेजमध्ये balaji tandale हे एका दुकानातून ब्लँकेट खरेदी करताना दिसत आहेत. हेच ब्लँकेट पोलीस कोठडीत असलेल्या संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना देण्यात आल्याचा आरोप धनंजय देशमुख यांनी केलाय. बीड शहर पोलीस ठाण्यात धनंजय देशमुख यांना balaji tandale यांना धमकावल्याचा आरोप मध्यंतरी करण्यात आला होता. त्याच बालाजी तांदळेचे CCTV footage समोर आलंय. या CCTV फुटेजमध्ये balaji tandale आरोपींसाठी ब्लँकेट खरेदी करताना दुकानामध्ये दिसतोय. balaji tandale यानं CID officer असल्याची बतावणी करत बीड शहर पोलीस ठाण्यात वाल्मिक कराडला भेटण्यासाठी एंट्री केली होती. यावेळी तो walmik karad याला भेटला देखील असा आरोप धनंजय देशमुख यांनी केला होता. तर यावेळी balaji tandale यांना सुदर्शन घुलेचा फोटो दाखवून धमकावल्याची तक्रार देखील धनंजय देशमुख यांनी केली होती. याच बालाजी तांदळेनं आरोपी विष्णू चाटे याला पाण्याच्या बॉटल्स न्यायालयात दिल्याचे समोर आले होते. आता विष्णू चाटे, सुदर्शन घुले, जयराम चाटे, महेश केदार यांना गेवराईच्या पोलीस कोठडीत ठेवलं होतं. त्या दरम्यान त्यांना लागणारं साहित्य बालाजी तांदळेनं एका दुकानातून खरेदी केलं. याचाच हा CCTV footage समोर आलाय आणि हे पोलीस कोठडीत असलेल्या आरोपींसाठीच ब्लँकेट घेतले होते असा आरोप धनंजय देशमुख यांनी केलाय. हे CCTV footage social मीडियावर तुफान व्हायरल होतंय. त्यामुळे आता balaji tandale याला पोलीस चौकशीसाठी ताब्यात घेणार का हे पाहावं लागेल. कोठडीतील आरोपींना ब्लँकेट पुरवल्याची बाब सिद्ध झाल्यास balaji tandale यांच्या अडचणी वाढू शकतात. Bureau report, Maharashtra news 24.